स्वर्गीय विलासराव देशमुख असा मुख्यमंत्री होणे नाही. मुख्यमंत्री झाल्यावर रोज सकाळी त्यांची गाडी मंत्रालयात शिरायची. तेव्हा काही दिवस त्यांना एक गरीब महिला मुख्य दरवाजाशी ताटकळताना दिसायची. पोलीस तिला मागे ढकलायचं. संध्याकाळी गाडी बाहेर पडताना हाच प्रकार. एक दिवस गाडी पोर्चमध्ये शिरताच त्यांनी फरमानच सोडलं, त्या पिवळ्या लुगड्यातल्या बाईंना माझ्याकडे घेऊन या. मुख्यमंत्र्याच्या दालनात तिला आणताच त्यांनी विचारले, बाई, तुम्ही रोज का उभ्या असता? तुमचे काही काम आहे? थरथरत्या हाताने फाईल पुढे करत त्या बाईने एका दमात आपली कथा त्यांना ऐकवली. एका सरकारी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याची ती विधवा पत्नी होती. पतीच्या निधनानंतर वरळी सी फेस जवळच्या कर्मचारी वसाहतीमधील कंपाऊंडजवळ तिने कपड्यांना इस्त्री करण्याचा व्यवसाय सुरू केला. त्या मिळकतीवर तिच्या कुटुंबाची गुजराण चालू होती. पण त्यावर कुणा अधिकाऱ्याची नजर गेली आणि हप्ता मागण्यास सुरुवात झाली. ती महिला मुकाट्याने हप्ता देत राहिली. पण पुढे पुढे ही रक्कम इतकी फुगत चालली की तिला ते देणे परवडेनासे झाले. तिने वाढीव हप्त्याला नकार देताच तिची टपरी अनधिकृत बांधकाम म्हणून पाडून टाकण्यात आली आणि तिची इस्त्रीही जप्त करण्यात आली. फी भरायला पैसे नाहीत म्हणून मुलांचे शिक्षण थांबले. दोन वेळच्या जेवणाचीही भ्रांत झाली. तिची कथा ऐकून विलासराव स्तब्ध झाले. त्यांचे डोळे पाणावले. त्यांनी त्या महिलेला बसवून घेतले, तिच्या चहाची व्यवस्था केली आणि थेट सार्वजनिक बांधकाम सचिवांना निरोप धाडला, असाल तसे निघून या, तुमच्या खात्याची कर्तबगारी आणि कार्यक्षमता दाखवायची आहे. निरोपाचे गांभीर्य लक्षात येताच बावचळलेले सचिव आले. संतापलेले विलासराव अद्वा तद्वा बोलले. तिथले तिथे त्यांनी आदेश दिला, या महिलेची टपरी जिथे होती तिथे उभारून द्या, तिची इस्त्री परत करा. हे सारे आज संध्याकाळी मी घरी जायच्या आत व्हायला हवे आणि उद्या तिथल्या त्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला माझ्यासमोर उभे करा. माझी कर्तव्यदक्षता त्यांना दाखवून द्यायची आहे. येताना त्यांना घराचे सामान आवरूनच यायला सांगा. त्यांना कुठे पाठवायचे ते मी ठरवले आहे. सचिवांची गाळण उडाली. विलासरावांच्याच गाडीतून तिला वरळी सी फेसला नेण्यात आले. संध्याकाळी मंत्रालयातून निघण्यापूर्वी विलासरावांनी त्या सचिवाला पुन्हा बोलावून घेतले आणि त्यांच्या समवेतच ते वरळी सी फेसला शासकीय वसाहतीत गेले.
टपरी पुन्हा उभे राहिले. तिच्यात एका स्टूलवर बसून विलासरावांनी चहा घेतला. आता तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. स्वतःच्या रुमालाने विलासरावांनी ते पुसले आणि घरी निघून गेले. आपण जे केले त्यांची चार ओळींची बातमी यावी अशीही त्यांची अपेक्षा नव्हती. उलट काही छापू नका असा प्रेमाचा सल्लाच त्यांनी दिला. स्वर्गीय विलासराव देशमुख यांनी सरपंच ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असा प्रदीर्घ राजकीय प्रवास करत राज्याच्या जनतेच्या मनात आदरपूर्ण स्नेहाचं नातं निर्माण केलं. त्यांनी महाराष्ट्राच्या विकासाच्या ध्येयधोरणामध्ये कायम पायाभूत सुविधा आणि ग्रामीण भागाच्या सर्वांगीण प्रगतीला प्राधान्य दिलं. तसंच कृषी व सहकार क्षेत्राच्या माध्यमातून राज्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी प्रदान केली.